नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आज आपण माहिती पाहणार आहोत कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यावरती आपल्याला पोलीस भरती स्पर्धा परीक्षेत एका मार्कासाठी हे प्रश्न विचारले जातात. तर आपण अभ्यासाला सुरुवात करूया. कर्मवीर भाऊराव पाटील यांचे पूर्ण नाव भाऊराव पायगोंडा पाटील. जन्मठिकाण कुंभोज हातकणंगले. जन्मदिनांक 22 सप्टेंबर 1887. मी दिलेल्या प्रत्येक ओळीवरती प्रश्न हा येऊन गेलेले आहेत. पोलीस भरती असू दे, तलाठी असू दे आणि कोणतीही परीक्षा असू दे, तर तुम्ही त्या प्रत्येक ओळीचा अभ्यास करा आणि लक्षात ठेवा. दुधगाव प्रसारक मंडळाची स्थापना कर्मवीर भाऊराव पाटलांनी 1910 रोजी केली. रयत शिक्षण संस्था त्यांनी 4 ऑक्टोबर 1919 रोजी स्थापन केली. छत्रपती शाहू बोर्डिंगची स्थापना त्यांनी 1924 रोजी केली. 1947 रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाविद्यालयाची स्थापना केली. कर्मवीर ही पदवी गाडगेबाबा यांनी दिली. आपल्याला प्रश्न येईल, कर्मवीर ही पदवी भाऊराव पायगोंडा पाटील यांना कोणी दिली? तर गाडगेबाबा यांनी दिली. त्यांना आधुनिक भागीरथ असे म्हणतात. त्यांना आधुनिक भागीरथ असे म्हणतात. रयत शिक्षण संस्थेबद्दल आपण आता जरा माहिती बघूया. रयत शिक्षण संस्थेची स्थापना 4 ऑक्टोबर 1919, ठिकाण काले सातारा इथं स्थापना झाली. त्याचे ब्रीदवाक्य स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद. त्यांचे चिन्ह वटवृक्ष. संकल्पना कमवा व शिका. कर्मवीरांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे म्हणतात. आणि त्यांना मिळालेला पुरस्कार, त्यांना पद्मभूषण हा भारत सरकारचा किताब देण्यात आला आहे. तर मित्रांनो, आपण दिलेली माहिती ही पुरेशी आहे. पोलीस भरती असू दे आणि कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे, तर मी दिलेल्या माहितीचा पुरेपूर अभ्यास करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.